जनतेच्या राष्ट्रवादी पक्षाच्या इच्छुक उमेदवारांचे उमेदवारी अर्ज मोठ्या गर्दीत दाखल पक्षाच्या वतीने विराट शक्ती प्रदर्शन जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक अनुषंगाने दिनांक वीस रोजी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीने माजी जिल्हा परिषद अध्यक्षा श्रीमंत गायत्री देवी पंत प्रतिनिधी यांच्या मार्गदर्शनाखाली औंध जिल्हा परिषद गटातून युवा नेते योगेश फडतरे यांच्या सुविद्य पत्नी मनिषा फडतरे औंध पंचायत समिती गणातून शिवम शिंदे आणि सिद्धेश्वर कुरोली गणातून मनोज देशमुख यांनी प्रचंड जनसमुदायाच्या उपस्थितीत आपले उमेदवारी अर्ज दाखल केले औंच्या परिपूर्ण विकासकामी राष्ट्रवादीच्या सर्व उमेदवारांना प्रचंड मतांनी निवडून देण्याचं आवाहन श्रीमंत गायत्री देवी प्रतिनिधी यांनी यावेळी केलं यावेळी ज्येष्ठ नेते हनुमंतराव शिंदे युवा नेते योगेश फडतरे आदींसह औंध गटातील कार्यकर्ते मतदार बंधू बघिणी मोठ्या संख्येने उपस्थित होते उपस्थित असलेले सर्व भगिनी तसेच वरिष्ठ नागरिक ज्येष्ठ बंधू सुलते आमचे गावकरी तशाच धाकटे बहिणी धाकटे भाऊ आणि आमच्यावर प्रेम करणारी सर्व जनता सगळ्यात महत्वाचं म्हणजे आज इथे औंद गटाचे आम्ही प्रतिनिधी म्हणून फॉर्म भरायला आलोय ज्या औंद गटावर ज्यांचं कायम आशीर्वाद आहेत अशा आपल्या गायत्री पंतप्रतिनिधी व त्यांच्या अंतर्गत आम्ही उभे राहणारे सर्व उमेदवार आज आम्ही शिवशाहू फुले आंबेडकर यशवंतराव चव्हाण यांच्या विचार जपणाऱ्या पार्टी करून स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जातोय स्थानिक स्वराज्य संस्थेला सामोरं जाताना राणी साहेबांनी एकच विचार केला की आपल्या भागाचा विकास आणि हाच एकमेव ध्यास असं डोळ्यासमोर ठेवून येणारं नेत नेतृत्व येणारं वक्तृत्व येणारं कर्तृत्व कसं असावून कुणाच्या हातात द्यावं तर सगळी तरुण पिढी राणीसाहेबांनी यावेळी निवडली आहे की जेणेकरून आपल्या भागचा विकास होताना तरुण सगळे एकत्र येतील वडिलांचा आशीर्वाद राहील माता भगिनी बरोबर राहतील त्याच पद्धतीनं आपल्या भागाला आपल्याला वाचवायचा आणि आपल्या भागाची प्रगती करायचं हे एकच ध्येय राणीसाहेब घेऊन आले आहेत आणि त्यांचे उमेदवार म्हणून आम्ही या इलेक्शनला सामोरे जातोय या गावचे भूमिपुत्र म्हणून आम्ही या इलेक्शनला येतोय इलेक्शनला येताना आमच्या डोळ्यासमोर भरपूर काही गोष्टी आहेत काही गोष्टी खूप वर्षापासून प्रलंबित आहेत राणी साहेबांच्या शी चर्चा झाल्यानंतर त्या गोष्टींचा विकास घेऊन म्हणजे काय ध्येय धोरण घेऊन पुढे जायचं ही ध्येय धोरण घेऊन आम्ही चाललो आहे त्यात युवकांचा रोजगार असेल युवकांचा उद्योग असेल महिलांचा रोजगार महिला एवढ्या पन्नास टक्के लोकसंख्या महिलांची आहे सगळ्या शिकलेल्या महिला आहेत आणि त्या महिलांना आपण काहीतरी दिवसाला उपक्रम देऊ शकलो पाहिजे हा ध्यास त्याच पद्धतीने शेतकरी हा प्रमुख कणाच असा राष्ट्रवादीचा आहे तसाच गटाचा सुद्धा तो प्रमुख कन आहे शेतकऱ्यांना लागणारे विविध योजना आमच्या खूप दिवसापासून असलेले प्रलंबित प्रश्न जसं की एखाद्या नांदीची सुरुवात असते आज मंगळवार आहे यमाई आहे सिद्धेश्वर आहे हनुमान आहे तसेच वेगवेगळे देवी देवता आहेत त्याच पद्धतीने त्यांचे आशीर्वाद घेऊन आम्ही आज फॉर्म भरायला जातोय आज तुमच्या सर्वांचा आशीर्वाद आज दिसणाऱ्या गर्दीतूनच पत्रकार बांधवांना तुमच्या लक्षात आला असेल खरं जनतेच्या मनात काय आहे जनता आता बोलणारी नाही जनता हा आता विचार करून पुढे आली आहे आणि हा भाग जो औंद गटाचा आहे खटावचा आहे हे सगळे सांस्कृतिक विचार करणारी जनता आता एक बदलाची नांदी सगळ्यांना दिसते आणि आम्ही तिघही आज अर्ज भरतोय हे नेता होण्यासाठी नाही हे तुमचे सेवक म्हणून आम्ही अर्ज भरतोय तरी तुमच्या सर्वांचे धन्यवाद आमच्या पाठीशी असंच राहो राहू देत आणि एकच प्रीत वाक्य आहे काम करत आलोय आणि याच राष्ट्रवादीला तुम्ही आशीर्वाद द्यावे तेवढी इच्छा संपूर्ण महाराष्ट्र येऊ घातलेल्या पाच तारखेच्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या राज्याच्या नेत्या औषध संस्थांच्या अधिपती श्रीमंत गायकवाड पंतप्रधान साहेब यांचा औन जिल्हा परिषद गटातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अधिकृत उमेदवार जिल्हा परिषद गटाचे अधिकृत उमेदवार सौभाग्य मनिषता आहे योगेश फडतरे सिद्धेश्वर कुरोली पंचायत समिती गाण्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय मनोजी देशमुख आणि अहम पंचायत समिती गणाचे अधिकृत उमेदवार माननीय शुभमजी शिंदे यांचा या ठिकाणी पक्षाचा अधिकृत दा उमेदवार उमेदवारी दाखल करण्यासाठी त्यांच्यावर प्रेम करणारे हजारो ग्रामस्थ महिला भगिनी युवा कार्यकर्ते शेतकरी वर्ग आणि सातत्यानं दादांच्यावर प्रेम करणारे घड्यावर प्रेम करणारे ज्यांना माहित आहे खटा तालुक्यामध्ये विकासाचे खऱ्या अर्थानं गंगा कुणी आणली आणि कुणी वाढवली त्या सर्वांच या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने त्यांनी मी मनपूर्वक स्वागत करतो तर हे नुसतं सुरुवात आहे उद्याच्या दहा दिवसामध्ये राणी साहेबांचा खटाव तालुक्यातील राष्ट्रवादी उमेदवारांसाठी झंझावत बघायला मिळेल खटाव पंचायत समिती ज्या पद्धतीने गेली पंचवीस वर्ष राणीसाहेब साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पकड्या हो ठेवत आहेत उद्याची होणार निवडणूक या निवडणूक मध्ये या सात गटातनं राष्ट्रवादीचे उमेदवार झेडपेल निवडून जातील आणि चौदा पंचायत समिती गटातनं या ठिकाणी पंचायत समितीचे घड्या चिन्हाचे उमेदवार निवडून येतील इतके ताततीन लोक आता स्वतः जागी झालीत लोकांना माहीत आहे ग्रामीण भागाचा विकास कोण करत आहे शेतकऱ्याला पाणी कोण देत आहे युवकांना नोकरी कोण देत आहे विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धती शिक्षण कोण देत आणि म्हणून आज एवढा पहिल्या दिवशी नुसत्या मोबाईलवर फोनवर जमलेला जे समुदाय पुन्हा एकदा मी या ठिकाणी सगळ्या सर्वांचं स्वागत करतो आमचे पत्र पत्रकार बंधू आहेत आमचे पोलीस विभागाचे प्रशासकीय अधिकारी आहेत इतर विभागाचे प्रशासकीय अधिकारी आहेत सर्वांनी आम्हाला चांगला सहकार दिलेला आहे धन्यवाद उपस्थित सर्वांना माझ नमस्कार आ, महिला आहेत बुजुर्ग आहेत मुलं आहेत सगळ्यांना माझ नमस्कार आज आपले एक ऐतिहासिक दिवस दिसतोय जेव्हा मी माझे तीन उमेदवारांना इकडे आणले पक्षांचं फॉर्म भरते राष्ट्रवादी पक्षांचं घड्यालाचं चिन्ह आहे माझं भरघोस मतांनी मला विजय करा तुमचं तुम जेवढं काम जेवढं काय असेल हे देवी संपूर्ण पूर्ण कला दादांच्या आशीर्वाद

मनीषा so, योगेश फडतरे यांची उमेदवारी दाखल केलेली आहे तसेच औंद पंचायत समिती गणातून शुभमभाई या शिंदे आणि कुरवली पंचायत समिती गणातून मनोज देशमुख यांची उमेदवारी दाखल केलेली आहे तरी सर्वांनी घड्याळ या चिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा ही विनंती सामाजिक शैक्षणिक क्षेत्राबरोबरच बरोबरच खास राजकीय क्षेत्रातील रोजच्या नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी जनतेचा पुढार न्यूज लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा धन्यवाद